आणि इथे आपले कपडे आहेत, सहा दिवसासाठी लागणारे सर्व T shirt, track pants, joggers, रुमाल्स, socks वगैरे सर्व. इथे कॅप आहे आणि हे हेल्मेट लॉकसाठी केबल घेतले, जेणेकरून वाग वागवायला लागू नये. इथे अजून काही कपडे आहेत आपले.
पुढील सात दिवसांसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची एक लिस्ट बनवून ठेवली होती. जे जे लागणार होते त्यावर टिक करत दोन बॅगा भरून झाल्या. आता प्रतीक्षा होती सकाळ होण्याची. सकाळी लवकर निघायचे असल्याने लवकर झोपायचे ठरवले. आम्ही एकूण आठ जण चार बाईकवरून प्रवास करणार होतो.
ही एक बॅग आहे, अजून एक बॅग आहे.
आ?
ह्या दोन बॅग आहेत. ही छोटी जी आहे तिच्यामध्ये आपल्या फक्त टेक्नि टेक्निकल गोष्टी ठेवायच्या, कॅमेरा वगैरे, ट्रायपॉड. आणि हिच्यामध्ये कपडे. तू येते का फिरायला?
नाही.
का बरं?
नको.
चल ना,
म्हणजे मला मामचे करायचे.
मामाच्या गावाला जायचं आहे. मग तुला माझी आठवण येणार का?
हा.
कशी येणार?
छान.
छान. अशी आठवण येते का कोणाला? छान आठवण.
येते.
मला दररोज फोन करणार तू?
हा.
ठीक आहे.
आठपैकी दोघे जण मुंबईहून थेट कोल्हापूरमध्ये येणार होते. बाकी सर्वजण सकाळी चारलाच माझ्या घराजवळ जमले होते. बाईकवर बॅग बांधणे ही एक कसरतच. रस्त्यामध्ये कुठे पडायला नको आणि वेळही खर्च व्हायला नको म्हणून सर्व व्यवस्थित बांधणे गरजेचे होते. बॅग बांधून झाल्या आणि शेवटी आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. प्रवासात थोडी विश्रांती हवी आणि थंडीही बऱ्यापैकी जाणवत असल्याने रस्त्याच्याच कडेला एका चहाच्या टपरीजवळ शेकोटी पेटलेली दिसली आणि पहिला थांबा घ्यायचे ठरवले तो थेट ऐंशी किलोमीटरच्या प्रवासानंतर. चहा पिऊन पुन्हा कोल्हापूरच्या दिशेने मार्गस्थ झालो. नवीन बाईकवर राईड करण्याचा अनुभव खूपच भारी होता.
साडेचार तासांचा प्रवास करून एकदाचे करवीर नगरीत पोहोचलो. मुंबईहून आलेल्या दोघांना कोल्हापूर डेपोमधून पिकअप करून आपले पहिले ठिकाण छत्रपती शाहू पॅलेस गाठले. कोल्हापूरमधील अनेक ऐतिहासिक ठिकाणांसोबत कोल्हापूरच्या वैभवात भर घातली आहे ती छत्रपती शाहू महाराजांच्या या न्यू पॅलेसने. कोल्हापूर शहराच्या उत्तरेकडे साधारण तीन किलोमीटरच्या अंतरावर हा राजवाडा त्या काळच्या वैभवाची शान दाखवत उभा आहे. करवीर संस्थानचे चौथे छत्रपती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडात या राजवाड्याच्या निर्मितीला सुरुवात झाली. आठ वर्षात ही सुंदर वास्तू बांधून पूर्ण झाली. प्रसिद्ध वास्तुशिल्पकार चार्ल्स मांड यांनी या वास्तूची रचना केली होती. युरोपियन आणि भारतीय अशा मिश्र वास्तुशास्त्राचे मिश्रण आपल्याला या वास्तूमध्ये दिसते. या वास्तूमध्ये करवीर संस्थानचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी छत्रपती महाराज यांच्या नावाने एक संग्रहालय सुरू करण्यात आले आहे. पॅलेसच्या आत मोबाईलला परवानगी मिळत नसल्याने मला आतील संग्रहालय आपल्याला दाखवता आले नाही. त्यासाठी आपण या वास्तूला प्रत्यक्ष भेट द्यावी ही विनंती. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारची दालने आहेत, ज्यामध्ये हत्ती दालन, त्या काळातील फर्निचरचे दालन, शस्त्रास्त्र दालन, प्राणी संग्रहालय आणि राजदरबार अशी विविध दालने आपल्याला या संग्रहालयामध्ये पाहायला मिळतात. एका दालनातून दुसऱ्या दालनात जसजसे आपण जातो तसतसे इतिहासातील अनेक गोष्टींना उजाळा मिळतो. या वास्तूच्या बाहेरील भाग देखील निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. छत्रपती शाहू पॅलेस पाहून मी निघालो इथून पुढेच तीन चार किलोमीटरवर असणाऱ्या पंचगंगा नदीच्या घाटावर. इथे घाटाशेजारी वाहनतळावर एक भली मोठी दीपमाळ आपले लक्ष वेधून घेते.
कोल्हापूर शहराच्या वायव्येस हा संपूर्ण दगडी बांधकाम असलेला पंचगंगा नदीच्या तीरावर बांधलेला विस्तीर्ण घाट आहे. घाटाच्या आजूबाजूने आणि प्रत्यक्ष नदीपात्रात अनेक लहान मोठी मंदिरे आणि समाध्या आहेत. हे समोरचे दृश्य पाहिल्यावर अशा ऐतिहासिक वारसा स्थळांच्या संवर्धनाची गरज असल्याचे जाणवले. आपण नवीन वास्तू निर्माण करायच्या मागे आहोत, पण जे आपल्याकडून आधीपासूनच उपलब्ध आहे अशा सुंदर वास्तूंकडे आपण लक्ष देखील देत नाही. ही एक शोकांतिकाच आहे. लोकांचा समज आहे की यातील बरीच मंदिरे देवदेवतांची आहेत, परंतु या मंदिरांच्या कळसांची रचना पाहिली तर ती शिखर फासना पद्धतीची शिखर रचना आहे. अशी रचना ही स्मृती मंदिरांवर आढळते. त्यामुळे यातील बहुतेक मंदिरे ही राजघराण्यातील प्रमुख व्यक्तींची स्मृती मंदिरे आहेत.
बैलाबरोबर पोहतोय तो.
पंचगंगा घाटानंतर मी पोहोचलो ते थेट रंकाळा तलावावर. कोल्हापूरच्या सौंदर्यात भर घालणारे अजून एक ठिकाण. याचीही निर्मिती शाहू महाराजांनीच केलेली आहे. रंकाळा तलावाच्या डाव्या बाजूने आम्ही निघालो ते adamapur ला. वाटेमध्ये एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो.
मस्त केलंय.
रंकाळा ते adamapur असे साधारण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचे अंतर आहे. adamapur हे sant balumama यांनी समाधी घेतलेले ठिकाण. इथे सुरुवातीलाच एक दगडी महाद्वार आपले लक्ष वेधून घेते. त्यानंतर दुतर्फा विविध पूजेच्या वस्तूंची आणि खेळण्यांची दुकाने आहेत. समोर एक भली मोठी आणि सुसज्ज इमारत दिसते. हे आहे भक्त निवास. या इमारतीच्या उजव्या बाजूने दर्शन रांग सुरू होते. सध्या महाराष्ट्रात हे तीर्थक्षेत्र अतिशय प्रसिद्धीस आले आहे. समाधी मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे संगमरवरी दगडात केलेले आहे. शुभ्र अशा संगमरवरी दगडावर कलात्मक नक्षीकाम केलेले इथे पाहायला मिळते. बाळूमामा हे धनगर समाजाचे, पण महाराष्ट्रातील सर्व समाजाच्या भाविकांची इथे रीघ आपल्याला पाहायला मिळते. मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूला औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयांची एक सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन भल्या मोठ्या हत्तींच्या प्रतिकृती आहेत. समाधी मंदिराच्या प्रांगणात एक पिंपळाचा वृक्ष आहे. या वृक्षाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्या खोडातूनच पाच फांद्या फुटलेल्या आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून येणाऱ्या भाविकांची संख्या इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. adamapur हे sant balumama यांनी समाधी घेतलेले ठिकाण. बाहेरील दुकानात विक्रीसाठी ठेवलेल्या विविध वस्तू देखील लक्ष वेधून घेतात. मावळतीच्या सूर्याची शीतल किरणे अंगावर घेत आम्ही पुढील प्रवासाला लागलो. आपले पुढील ठिकाण होते इथून चोवीस किलोमीटरवर असणारा भुदरगड किल्ला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भुदरगड किल्ल्याच्या पायवाटेवरून.